हम्म.
एवढे खड्डे बिड्डे त्यांची निधी दरवर्षीची पास झाली आहे त्यांची. चला भाऊ, चला चला. काय पडला?
कधी निघाले
दहा दहा मिनिट झाले असेल, दहा मिनिट, सात आठ मिनिट, दहा मिनिट कमी कमीत कमी झाले असेल.
आपण? किती वाजता निघालो? हा, म्हणजे आता या ट्रॅफिकमध्ये आपण किती अडकतो? अडकतो कसे काय, किती अडकतो?
कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट जाणार आपल्याला पास व्हायला.
मग पण मग आता याच्यात रिक्षावाल्याचं नुकसान काय आहे सांगा बरं.
भरपूर नुकसान आहे ना भाऊ.
कसं कसं?
तो जेवढा वेळ म्हणजे म्हणजे आपला जेवढा टायर थांबला म्हणजे धंदा थांबला.
हां
टायर फिरणार तर आपल्याला पैसे येईल ना. ही काम आपली मशीन आहे टायर.
हां
रिक्षाचा चाक थांबला तुझा धंदा थांबला.
हां.
म्हणजे
पण मग हे ट्रॅफिक कशामुळे होते?
ट्रॅफिक व्हायचा सर्वात पहिला काय, ब्रिज निघतो सिंगल, बरोबर?
हां हां हां
चार रस्ता आहे, क्रॉसिंग आहे. आता एक ट्रॅक चालू असतो, तीन ट्रॅक थांबवतो तो, ट्रॅफिक जमा होणारच ना.
हां
आता एक रूट चालू आहे, तीन रूट थांबले, बरोबर?
हां
इकडचा तिकडचा तिकडचा, ट्रॅफिक जमा होते.
हां
दुसरी बात खड्डे, ब्रिजवर खड्डे एवढे झाले तर काय सांगायचं.
हां. मग त्याच्यात रिक्षावाल्याचं नुकसान कसं काय?
नुकसान असं आहे की जेवढी गाडी तुम्हाला पहिलेच मी उत्तर दिलं, पहिला काय बोलला की आपला चाक थांबला तर धंदा थांबला.
हां हां
आता हा चाक थांबलाच आहे ना माझा. आता याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलं, आता एक राऊंडमध्ये किती गेले आमचे? पंधरा ते वीस मिनिट धरा, जास्ती नाही.
हां हां
दिवसात मी दहा राऊंड मारतो, पंधरा दहा किती झाले आपले?
हां हं,
एकशे साठ मिनिट. पंधरा मिनिट म्हणजे दीडशे आणि ते तीस, एकशे ऐंशी मिनिट म्हणजे टोटल किती झाला?
हां हां
तीन तास झाले.
हां
तीन तास माझ्या वेटिंग झाला.
हां.
आता ते वेटिंगचे पैसे थोडी मला भेटणार, मीटर तर आहे नाही, बरोबर?
ओके. हम्म,
ते रोजचे तीन तास आमचे वेळ आहे, कमीत कमी तीन तास गेले एक दिवसाचे.
ओके.
महिन्याचे किती झाले? महिन्याचे झाले आमचे नव्वद तास.
हां.
त्याच्या कॅल्क्युलेशन महिन्यामध्ये आला तर किती लॉस आहे आमचा, तुम्ही विचार करा.
हम्म. पण हे सगळं कशामुळे? खड्ड्यामुळे.
खड्ड्यामुळे जास्त सर, सगळं खड्डेमुळे.
आणि हे ते पोलीस वगैरे एवढे असतात ते?
पोलीस काय काम करते तुम्हाला माहिती आहे, सगळे विचार ते पी डब्ल्यू तेच काम करते जास्त. ते नवीन आलेले ते टेम्पररी, बाकी पोलीस सायडिंगला बसतात ते.
हां.
ते कुठे एवढं काम.
तुम्ही आता या रिक्षावर अ, तुमच्या मुलांना काय शिक्षण काय दिले?
शिक्षणाला दोनच मुलगे आहे माझे, एक बारावीला, दुसरा इंजिनिअरिंग करतो.
हां
पण मला दुसरा सपोर्ट आहे, भाऊ आहे माझा रेल्वेला मोठा, तो शिक्षणमध्ये मला सपोर्ट भरपूर करतो, तो क्लासेसच्या हे ते असं आहे.
हां. अच्छा.
हा, आणि रिक्षामध्ये आपला जेवढा घर संसार आहे आपला सगळा याच्यामध्ये चालतोय. दुसरा मला व्यसन कुठलाही नाही, मी चहा सुद्धा पित नाही बाकी.
ओके
असं आहे.
ओके.
एक तंबाखू पुडी ते तीन दिवस चालते मला, ओम ओम पुडी.
हे या खड्ड्यामुळे ट्रॅफिक आहे का?
हा, आता बघा किती खड्डे तुमच्या. आता तुम्ही याचे कॅल्क्युलेशन करा, खड्डे किती आहे, एक दोन एक चार आहे. अख्खे ब्रिजवर असेच खड्डे.
आणि जे गाड्या वगैरे मधून टाकतात त्याचं काय?
ते तो टाकते आता. आता नाही नाही, ते काय मोठी गाडी आता बंद झाली ना, त्याच्यामुळे तरी एवढा थोडा फरक झाला आहे.
हा
ते ट्रॅफिक एकदा म्हणजे ब्रिजवर चढली ना आपली, तर हळू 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 आपण निघून जातो.
हा हा
पहिले तर मोठी गाडी होती तर एवढी कधी कधी गाडीची फेल फेल व्हायची, ट्रक ब्रक बस बीस.
हा.
अरे बा, मग त्या टाइमला तर दीड दीड दोन दोन तास आमचे जायचे रिक्षा अटकला तर.
पण मग आता या खड्ड्यामुळे तुमच्या गाडीचं पण नुकसान होत असेल ना?
भरपूर मेंटेनन्स, क्लच प्लेटवर लोड, सी एन जी जास्ती लागतोय.
नाव काय तुमचं?
अख्तर शेख आहे ना माझा, अख्तर शेख.
हा, अख्तर.
हो
आता आपण ह्या अ, वालधुनीच्या पुलावर आहे ना?
हो.
पण मग आता इथे खड्डे पण तयार, म्हणजे खड्डे बुजवलेच नाही.
ते काय काम करते ते, पावसाळ्यात काम करतेत, पण तो काय पाऊस पडला तर परत तसंच स्थिती होती ना, परत त्याची स्थिती होती.
हा. तर रिक्षावाल्यांच्या संघटना काय करतायत?
संघटना संघटनाचं पण काम आहे, थोडं लक्ष द्यायला पाहिजे,
हम्म.
आहे का नाही?
पुलावर लाईटी पण नाही आहेत,
लाईटी आहे कुठे, आहे कुठे, चालू आहे कुठे नाही आहे. हे बघा ना,
काही ठिकाणी बंद आहे.
काही ठिकाणी बंद आहे. ते ब्रिजवर व्हायला पाहिजे जास्ती तर. ब्रिज आहे ना, ब्रिजवर एवढे खड्डे झाले ते का हिशोबच्या बाहेर आहे.
हा
ते खड्डे बुजवले ना ट्रॅफिक मध्ये खूप फरक पडणार.
हा. म्हणजे खड्ड्यांमुळे ते आणि हे ओव्हर ओव्हर ओव्हरटॅक करून येतात गाड्या त्या,
हे ओव्हरटेक बाईकवाले करतात ना इकडे, हे काय सगळे मोटरसायकल बाईकवाले,
ओव्हरटेक करतायत.
हा ओव्हरटेक करतात, ते रॉंग साईडने येते, मग समोरची ट्रॅफिक त्याला पण अडकून टाकतात.
ओ हो हो, मोठा खड्डा.
बघा किती खड्डे, मोठा खड्डा.
हो, मोठा खड्डा.
अख्खे ब्रिजवर असेच खड्डे.